मित्रांनो नमस्कार. काल ओल्या दुष्काळाच्यासाठी राज्य सरकारने मदत म्हणून काही रक्कम घोषित केली. साधारणतः बत्तीस हजार कोटी रुपयाची मदत विविध कारणांच्यासाठी आणि विविध विविध निश निकषांच्या अंतर्गत काल राज्य सरकारने घोषित केली. ही बत्तीस हजार कोटीची रक्कम ऐकल्यानंतर आपल्याला समाधान वाटतं, पण यात एक गोम आहे. ती गोम ही आहे की जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंतच्याच क्षेत्राला राज्य सरकार मदत करणार आहे. म्हणजे ज्यांची शेती आहे त्यांचं कितीही एकरचं जरी नुकसान झालेलं असेल, कितीही हेक्टरचं जरी नुकसान झालेलं असेल, तर त्या शेतकऱ्याला साडेसात एकर म्हणजेच तीन हेक्टर पर्यंतचीच मदत मिळणार आहे. म्हणजे त्याच्यावर ज्यांचं क्षेत्र बाधित आहे, त्याच्यावर ज्यांची शेती, ज्याच्यापेक्षा जास्त ज्यांची शेती आहे आणि नुकसान झालेलं आहे, त्या शेतकऱ्याने जायचं कुठं आणि मदत मागायची कुणाला? म्हणजे साडेसात एकरपर्यंतची मदत सरकार करणार, तर तुमची समजा दहा एकर शेती आहे, पंधरा एकर शेती आहे, वीस एकर शेती आहे आणि ती बाधित आहे, तर मग त्या साडेसात एकर किंवा तीन हेक्टरच्या वरच्या बाधित क्षेत्राची क्षेत्राचं नुकसान भरपाई देणार कोण? शेतकऱ्यांनी मागायचं कुणाला? म्हणजे सरकार मदत करताना सुद्धा हात आकडतं घेतं, मदत करताना सुद्धा मर्यादा घालतं आणि हे सगळं शेतकऱ्यांनाच करतं. उद्योगपतींचं कर्ज माफ करताना तुम्ही मर्यादा घालता का? तो जेवढं म्हणेल, जसं म्हणेल आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला जे काही देतो म्हणेल त्या आधारावरती तुम्ही त्याची कर्जमाफी करता. त्यांनी तर बुडवलेलं कर्ज आहे. स्वतःच्या चुकीमुळे, स्वतःच्या नाकर्तृत्वामुळे, स्वतःच्या चुकीच्या निर्णयामुळे इथं तर निसर्गाला शेतकऱ्यांनी मारलेलं आहे. मग इथं मदत करताना, इथंच मदत देताना तीन हेक्टरची मर्यादा घालता कशासाठी? ज्याचं जेवढं सातबारावरती क्षेत्र आहे, ज्याची जेवढी शेती आहे, त्या शेतीतलं जेही बाधित क्षेत्र आहे, तर मग ते कुणाचं दहा एकर असेल, कुणाचं पंधरा एकर बाधित असेल, कुणाचं वीस एकर बाधित असेल, त्याला तेवढ्या संपूर्ण क्षेत्राला, संपूर्ण बाधित क्षेत्राला सरकारने मदत केली पाहिजे. त्याला तुम्ही मर्यादा नाही घालू शकत. म्हणजे एखाद्याचं समजा माझं वीस एकर शेती आहे, माझं पंधरा एकर बाधित आहे, पाच एकर चांगलं आहे, म्हणजे पाच एकरला बाधा झालेली नाही, नका देऊ त्या पाच एकरची मदत मला, पण हे जे पंधरा एकर बाधित झालेलं क्षेत्र आहे त्याची तरी मदत तुम्ही मला दिली पाहिजे. असं नाही चालत. म्हणजे सरकारने मदत करताना शेतकऱ्याला जर हाताकडता घेतला तर शेतकऱ्यांनी ती मदत मागायला जायचं कुठं? आता ते ज्यांची जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा सरकारने जी मदत केलेली आहे, सरकार काय करतं, आकडे मोठे सांगतं, साडेतीन लाख रुपयाचा आकडा सांगायचा आणि हळूच म्हणायचं हेक्टरी. आपल्याला साडेतीन लाखाचा आकडा ऐकल्यानंतर वाटतं की एकरी ही मदत आहे. सरकारची मदत कधीच एकरी नसते. सरकार हा हेक्टरमध्ये मदत करतो. हेक्टर म्हणजे अडीच एकर.
म्हणजे तुम्ही रकमा मोठ्या सांगणार आणि पुन्हा हळूच ते हेक्टरीचं चिटकवणार. हे टाटाच्या बा बाटा कंपनीच्या काही चपलांच्या किमती असतात बघा, आठशे नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, सातशे नव्याण्णव. ऐकताना सातशे अगोदर ऐकू येतं, पण सातशे नव्याण्णव म्हणजे ते आठशे रुपयेच असतात. परंतु तुम्हाला तुमच्यावर जो परिणाम होतो तो सातशे नव्याण्णवचा होतो, सातशेचा होतो, आठशेचा होऊ द्यायचा नाही तुमच्यावरती परिणाम. अशी ही जाहीर करतानाची हुशारी ही सरकारची असते. सरकार ह्या पक्षाचं का त्या पक्षाचा हा माझा विषय नाही, सरकार कुणाचं का असेना, परंतु अतिशय हुशारीने हे बोललं जातं. रक्कम मोठी सांगायची आणि हळूच ते हेक्टरी म्हणायचं, मग हळूच त्याला मर्यादा घालायची की तीन हेक्टरपर्यंतच मदत केली जाईल. म्हणजे हे सगळं बांधून बांधून ठेवायचं त्या शेतकऱ्याला. पाऊस मात्र पडताना बांधून बांधून नाही पडला ना, मोक मोकळा आणि मुसळधार पडला. त्याला जे वाटल ते पावसाने केलं, वाटल तसा पाऊस शेतकऱ्याशी वागला, वाटल तसा निसर्ग शेतकऱ्याशी वागला. जमिनी खरडून नेल्या, जमिनी वाहून, माती वाहून नेली पावसाने, चिखल केला, शेत नासवलं, पीक नासवलं. त्यांनी तर मनमोकळं केलं. मग तुम्ही सुद्धा मनमोकळी मदत करा, अडचण काय? मी तर मागे सुद्धा म्हणालो की हे सगळे प्रकल्प बंद करा, हे समृद्धी बिमृद्धी काय शक्तिपीठ भिक्तिपीठ जे चालू आहे सगळं थांबवा, सगळा पैसा यावर्षी शेतकऱ्याला द्या, कारण हा हे अतोनात शेतकऱ्याचं नुकसान आहे. परंतु कालची सुद्धा जी सरकारची मदत आहे, सरकारने मदत केली आहे, तुम्हाला वाटत असेल की हे टीकाच करतात, सरकारच्या मदतीचं कौतुक पण केलं पाहिजे. अहो ती मदत जर तुम्ही योग्य पद्धतीने केली तर कौतुकही करू, अडचण कुठं काय? तुम्ही जर मदत मर्यादा घालून करणार असाल तर मग तुमचं कौतुक करायचं कसं? म्हणजे आईनी जर तुम्हाला भूक तुम्हाला तीन चपातीची आहे आणि तुमच्या आईनी जर तुम्हाला एकच चपाती खाऊ घातली तर तुम्ही आईशी भांडाल का नाही भांडणार? का आईचं कौतुक कराल एक तरी खाऊ घातली की नाही आईनी चपाती म्हणून? असं होत नसतं. तुमची जर भूक तीन चपात्याची असेल तर आणि आईने तीनच चपात्या खाऊ घातल्या पाहिजेत, आणि ती आई आहे, तुमची भूक तीन चपात्याची असली तरी तुम्हाला साडेतीन चपात्या खाऊ घालते, अर्ध्या चपातीचा आग्रह जास्त करते. तुम्ही कितीही पोट भरलं म्हणू दे म्हणा तुमच्या आईला, घे रे बेटा अर्धी, ही अर्धीनं काय होतंय, खा अर्धी. हे आईचं मन लागतं मदत करायला, प्रेम करावं लागतं लोकांवरती. तुमचं प्रेम म्हणजे उद्योगपत्यांवरती प्रेम, तुमचं व्यापाऱ्यांवरती प्रेम, बुडव्यांवरती प्रेम करणारी लोकं आहात तुम्ही. इथंही शेतकऱ्याला बुडवलेलंच आहे, पण निसर्गाने बुडवलं आहे. तुम्ही तर स्वकर्माने बुडव बुड बुडवणाऱ्या बुडव्या लोकांवरती प्रेम करता, त्यांची पाहिजे तेवढी तुम्ही त्यांना मदत करता. शेतकऱ्याला मदत करताना तुम्ही हायगाई काय कर का करता? जे मी आता आईचं आणि चपातीचं आणि भुकेचं उदाहरण दिलं, त्या मायेने तुम्ही शेतकऱ्याला द्या ना, त्या मायेने तुम्ही लोकांना द्या ना, काय फरक पडतो तुम्हाला?
पैसे उभे करणं हेच पालकांचं कर्तव्य असतं. मायबाप ज्याला म्हटलं जातं, सरकारला आपण मायबाप म्हणतो, तर मायबापाचं कर्तव्य आहे पैसे उभे करायचे. आणि हेच मोठं मोठं सांगतात अजित पवारांसारखे लोक की राज्य जरी कर्जबाजारी झालेलं असलं तरी कर्ज घेण्याच्या मर्यादेच्या आतच आमचं कर्ज आहे. म्हणजे राज्याची कर्ज घेण्याची जी क्षमता आहे आणि त्याची जी मर्यादा आहे त्याच्या आतच आम्ही कर्ज घेतलेलं आहे आणि अजून आम्हाला कर्ज घ्यायला संधी आहे. तर मी ती जी काही कर्ज घेण्याची तुमची संधी आहे त्याच्या ते घेण्यासाठी कुणाची वाट बघताय? घेऊन टाका, पण शेतकऱ्याला मदत करा. आणि काल ते जे ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडनं पंधरा रुपये घेण्याचा तुघलकी निर्णय सरकारने घेतला, म्हणजे शेतकऱ्याच्याच म्हणजे ज्यांचे ऊसं पाण्यात उभे आहेत, बुडलेत. काल तर एका शेतकऱ्याचा मी व्हिडिओ बघितला, तो बिचारा म्हणत होता की ह्या जमिनीच्या खाली माझा दहा फूट ऊस आहे. म्हणजे काही जणांची जी माती वाहून गेली ना, तर तशी काही जणांच्या शेतात माती आली, पण ती माती एवढी आली त्याच्या शेतामध्ये की त्याचा ऊस दहा फूट खाली गेला असं त्याचं म्हणणं होतं शेतकऱ्याचं. ठीक आहे, तो दहा म्हणत असेल, सात असेल, सहा असेल, आठ असेल, काहीतरी गेलाच आहे ना पण खाली त्याचा ऊस. असे जे बाधित ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याकडनं तुम्ही पंधरा रुपये वसुली करणार. म्हणजे शेतकऱ्याला मदत करण्यासाठी शेतकऱ्याकडनंच पैसे वसुली करण्याचा हा तुमचा तुघलकी निर्णय आहे. आणि वरून तुम्ही साखर कारखानदारांना नावं ठेवताय. काल मुख्यमंत्री भाषण करताना म्हणले भाषण करताना म्हणाले साखर कारखानदारांनी नावं ठेवली, साखर कारखानदारांनी मदत केली पाहिजे. म्हणजे हे बोलतोय कोण माहिती का, की ज्यांनी कधीच आयुष्यात साखर कारखाना काढला नाही, कधी कुणाला नोकरी दिली नाही त्या कारखान्यावरती, कधी कुणाचा ऊस गाळलेला नाही त्या कारखान्यावरती. हे असे हे मुख्यमंत्री आहेत. यांनी साखर कारखानदारी कधीच स्वतः चालवली नाही. आणि यांचे एक नेते आहेत नितीन गडकरी नावाचे, यांच्याच नागपूरचे, त्यांनी तर मागे असं एकदा वक्तव्य केलं होतं की साखर कारखानदारी चालवणं म्हणजे डोक्याला ताप आहे, साखर कारखाना काढलाच नाही पाहिजे. बरोबर आहे गडकरींचं. त्याच्यापेक्षा पोरांना इथेनॉलचा कारखाना काढून दिला पाहिजे आणि ते पेट्रोल डिझेलमध्ये मिळून आपल्या लेकरांचं कल्याण केलं पाहिजे. हे काँग्रेसच्या लोकांना कळालंच नाही. बिचारे साखर कारखाना काढत बसले, शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा ऊस घेऊन जात बसले, त्यांना भाव देत बसले, सहकाराचं क्षेत्र मजबूत करत बसले. बरोबर आहे. भाजपच्या लोकांसारखं असलं पाहिजे. साखर कारखाने काढून हजारो शेतकऱ्याचं भलं करण्यापेक्षा इथेनॉलचा कारखाना काढून आपल्या दोनच पोराचं भलं केलं पाहिजे. ही शिकवण आता काँग्रेसच्या लोकांनी भाजपकडनं शिकण्याची गरज आहे की आपल्या पोरांचं भलं कसं करायचं. आणि नंतर परत साखर कारखानदारांना साखर कारखानदारांना नावं ठेवायचे, त्यांना दाब द्यायचा कारखानदारांना आणि त्यांच्याकडे त्यांना पक्षात पण घ्यायचं आणि पुन्हा त्यांना नावं पण ठेवायचे. म्हणजे हे अजबच राज्यकर्ते आहेत देवेंद्र फडणवीस जे आहेत ना, अजबच कार्यक्रम आहे. म्हणजे सगळीकडून हेच, ते जसे शरीराने आहेत तसेच त्यांचं वागणं आणि बोलणं सगळं लक्षात आलं ना तुमच्या. अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व <clears throat> हे व्यक्तिमत्व आहे.
कारखानदारांकडनं जर तुम्हाला काही रक्कम हवी असेल आणि कारखानदार जर तुम्हाला देत नाही म्हणत असतील तर तिची कारखानदारांची काही कारणं असतील. कारखानदारांना तेवढी मग राज्य सरकारकडनं तुम्ही काहीतरी सूट द्या, सवलत द्या कुठल्या तरी मार्गाने. मग कारखानदार तो जो सुटीचा आणि सवलतीचा पैसा आहे तो तुम्हाला देतील आणून, त्यात काय अडचण नाही. परंतु तुम्ही अगोदर म्हणणार शेतकऱ्याकडनं पंधरा रुपये घेणार ऊसाच्या बिलाच्यामधून कापून, पुन्हा ते अंगलट यायला लागले की म्हणणार कारखानदाराकडे वळणार, अजून कुणाकडनं तरी वळणार. म्हणजे चाललंय काय तुमचं हेच कळत नाही आहे ना. आता ज्या पद्धतीचा ऊस शेतामध्ये उभा आहे ना शेतकऱ्यांचा, जे काही अतिवृष्टीग्रस्त शे ग्रस्त शेतकरी आहेत त्यांचा तो ऊस आणून कारखान्यावरती गाळायचा ही सुद्धा कारखान्याच्या समोरचं खूप मोठं आव्हान आहे. आता मी ऊसाची शेती करतो, ऊस तोडणी काय असते, कारखानदाराला त्याच्यासाठी काय करावं लागतं हे माझ्या शेतात मी प्रात्यक्षिक पाहतो, मला माहिती आहे. आता जे काही ज्यांचे ज्यांचे म्हणून ऊसं पाण्यात आणि चिखलात आहेत, या अतिवृष्टीने बाधित आहेत, ते ऊसं शेत तोडणं शेतावरून आणि कारखान्यावरती घेऊन येणं हे खरं खरो खरं तर कारखानदाराला परवडत नाही, पण तरी त्यांना ते करावं लागणार आहे. हे पण तुम्ही विषय लक्षात घ्या. आणि आणलेल्या ऊसाचं टनेज पण मिळणार नाही आणि त्याची रिकव्हरी पण किती येईल त्याची माहिती गॅरंटी नाही आहे. शेवटी रिकव्हरीवरती टनेजवरतीच आधारित भाव हा शेतकऱ्याला द्यावा लागतो. आणि वरून तुम्ही त्या कारखानदारांना एफ आर पी दिलीच पाहिजे हे बंधन करणार. एफ आर पी तर दिलीच पाहिजे कारखानदारांनी, शेतकऱ्याला एफ आर पी दिलीच पाहिजे. उलट एफ आर पीच्या वर पन्नास शंभर रुपये दिले पाहिजेत, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. नफा होत असेल तर द्यायला काय अडचण आहे आपल्याला. परंतु आहे हा ऊस शेतकऱ्याला अडचणीचा आहे, त्यातनं पंधरा रुपये घेतो म्हणणार. ते अंगलट आल्यानंतर आहे हा ऊस नेऊन गाळप करणं ज्या कारखान्याला अडचणीचं आहे त्याच्याकडनं ते मदत करत नाहीत म्हणून त्यांच्यावरती टीका करणार. तुम्ही तुमचं सांगा ना की तुम्ही काय करणार, कशाला इकडं तिकडं तिकडं बघताय तुम्ही. कधी शेतकऱ्याकडे बघता, कधी कारखानदाराकडे बघता, उद्योगपत्यांकडे कधी बघणार आहात? सांगा ना अदानीला, अंबानीला यांना पैसे द्या म्हणून. तुम्हीच त्यांना पैसे कमवून दिले, तुम्हीच त्यांना श्रीमंत केले, तुम्हीच त्यांची कर्ज माफ केली आहेत अनेकांची. त्यातल्या काही रकमा द्या. बारा लाख कोटी रुपयाचं कर्ज ह्या उद्योगपतींचं माफ केलं अशी बातमी परवा वाचली. आणि शेतकऱ्याला किती देत आहे? बत्तीस हजार कोटी. कर्ज माफ किती केलं आहे उद्योगपतींचं? बारा लाख कोटी. ते पण तीन का चार असेच एवढेच उद्योगपती आहेत फक्त, तीन चार पाच उद्योगपत्याचंच बारा लाख कोटीचं कर्ज माफ केले. आणि शेतकऱ्याला मदत देतात बत्तीस हजार कोटीची फक्त. त्या बारा लाख कोटीतले पाच सहा लाख कोटी जर इकडे शेतकऱ्याला दिले तर शेतकऱ्याचं कल्याण होऊन जाईल. पण ते तुम्हाला द्यायचेच नाही आहेत. तुम्हाला फक्त उद्योगपती धार्जिणं धोरण त्या ठिकाणी राबवायचं आहे. आणि हे ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्याच्यासाठी जे सरकार रक्कम देत आहे ना त्याच्यातलीही फक्त पंचेचाळीस हजार का सत्तेचाळीस हजाराची रक्कम ही नगदी दिली जाणार आहे. उरलेली जी रक्कम आहे ती रोजगार हमी योजनेच्या मार्फत दिली जाणार आहे. म्हणजे ते पैसे नगदी देणार का परत त्याच्यासाठी सरकारला अर्ज कराय म्हणजे शेतकऱ्याला अर्ज करायचा आहे, रोजगार हमीची फाईल मंजूर करून आणायची आहे, अजून काय काय करायचं आहे शेतकऱ्याला कुणास ठाऊक त्या पैशाच्यासाठी. आणि तुम्ही जर हे पूर्णच्या पूर्ण साडेतीन लाख रुपये हेक्टरी खरं तर एकरी दिले पाहिजेत, पण तुम्ही हेक्टरी देताय हरकत नाही. हे साडेतीनचे साडेतीन लाख रुपये त्या शेतकऱ्याला जर तुम्ही हेक्टरी देऊन टाकली असती पूर्ण रक्कम, तुझं तू रान नीट करून घे म्हणले असते तर लवकर वेगात काम झालं असतं. पण त्यालासुद्धा रोजगार हमीचा खोडा घालायचा. ते कुण्या वेगाने काम होणार आहे, कुणा कोणत्या शेतकऱ्याचं काम प्राधान्याने होणार आहे होणार आहे कोणत्या शेतकऱ्याचं काम प्राधान्याने होणार नाही हे सुद्धा माहीत नाही. मग रोजगार हमीचं काम करून घेताना जर समजा मशीनने जरी काम करून घेतलं, तुम्ही परवानगी जरी दिली, मग ते काम करून घेताना शेतकऱ्याला स्वतःच्या पै खिशातले पैसे अगोदर गुंतवायचेत का आणि तुम्ही नंतर ती रक्कम शेतकऱ्याला देणार आहात का, याची पण स्पष्टता द्या. माझं तर प्रामाणिक मत आहे, त्याला सरळ सरळ साडेतीन लाख रुपये देऊन टाका. तो त्याचं त्याचं बघेल, त्याचं त्याचं त्याच्या त्याच्या वेळ काळ परिस्थितीप्रमाणे दुरुस्त करून घेईल. तुम्ही त्या भानगडीतच पडायला नाही पाहिजे. अडकाअडकीचा कार्यक्रम नाही केला पाहिजे. एक तर तीन हेक्टरची अडकाअडकी केली आहे, त्याच्यानंतर रोजगार हमीलामध्ये आणून अडकाअडकी केली आहे, ह्या भानगडीतच नाही पडायला पाहिजे. तुम्ही सरळ सोट सगळ्यांना मदत द्या. तीन हेक्टरच का, ज्याचं जेवढं क्षेत्र बाधित आहे त्याला तेवढे प तेवढ्या रकमेची मदत आणि तेवढ्या एकरची मदत, तेवढ्या हेक्टरची मदत तुम्ही केलीच पाहिजे. आणि ज्याचं जेवढं माती खरडून गेली, माती वाहून गेली, त्या शेतकऱ्याला सरळ सरळ नगदी पैसे द्या, तो त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करून घेईल. पण सरकार यालाच म्हणतात शब्दछल करणं, अडकाअडकी करणं, मदत करतोय असं भासवणं पण प्रत्यक्षात त्याची बेजारी काढणं, तुटपुंजी मदत करणं, मदतीलाही मर्यादा घालणं, सरसकट मदत न करणं, संपूर्ण बाधित क्षेत्राला मदत न करणं, जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंतच्या मदतीची मर्यादा घालणं, हे असलेच उद्योग सरकार करत राहतं. म्हणून शेतकरी उबदारी येत नाही. शेतकरी जे मद वरती वर येत नाही ना शेतकऱ्याला, तिचं कारण हे आहे. आणि पंजाब सरकारने हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत केली होती. यांनी कितीची मदत केली आहे बघा. याच्या त्याच्यातसुद्धा निकष आहेत. कोरडवाहू बागायत, त्याच्यानंतर बारमाही बागायत, अशा काही पद्धतीच्या अटी तीन तीन टप्प्यांमध्ये ती मदत आहे. तीसुद्धा मला वाटतं कोरडवाहूला सतरा का अठरा हजार रुपयाचीच मदत आहे फक्त. पंजाब सरकारने पन्नास हजाराची मदत केली. ही तफावत आहे. आता मला सांगा, पंजाब श्रीमंत राज्य आहे का महाराष्ट्र श्रीमंत राज्य आहे? मा महाराष्ट्र श्रीमंत राज्य आहे. म्हणजे पंजाबसारखं महाराष्ट्राच्या तुलनेत कमी श्रीमंत राज्य पन्नास हजार रुपये देतं हेक्टरी, आणि महाराष्ट्रासारखं श्रीमंत राज्य त्याच्यापेक्षाही कमी रक्कम शेतकऱ्याला मदतीसाठी देतं. म्हणजे हे खरोखर लाजीरवाणं आहे. आणि सरकारची मदत, सरकारने मदत करतो म्हटलंय म्हणून त्याचं कौतुक किंवा त्याचे आभार मानण्यापेक्षा हे सरकारने जे कुटाणा करून ठेवलं आहे आणि जे तुटपुंजी मदत ती ही मर्यादित क्षेत्रासाठी केलेली आहे, याच्यासाठी खरं तर सरकारचा निषेध आहे. आणि सरकारवर जेवढी म्हणून करावी तेवढी टीका कमी आहे. सरकारने यामध्ये अजूनही काही निकषामध्ये बदल करावेत आणि शेतकऱ्याला जेवढं त्याचं नुकसान झालं आहे तेवढ्या क्षेत्राची भरपाई आणि तीही भरीव भरपाई ही सरकारने दिली पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.